नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी सुरमईचे पीस आणलेले आहेत, त्यामध्ये आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे. तुम्ही या जागेवर लिंबाचा रस किंवा कोकमसुद्धा टाकू शकता. आता मी या पूर्ण पीसला व्यवस्थित असा चिंचेचा कोळ लावून घेणार आहे, म्हणजे आपली मच्छी छान अशी टेस्टी होईल. आणि चिंचेचा कोळ लावल्यानंतर आपल्याला ही मच्छी 15 ते 20 मिनिटं अशीच बुडवून ठेवायची आहे. त्यानंतर आता मी यामध्ये हळद आणि आगरी मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आता मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा आगरी मसाला आणि हळद लावून घेणार आहे, म्हणजेच आपली मच्छी छान अशी टेस्टी होईल. आणि हे सुद्धा मिश्रण लावल्यानंतर आपण 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मच्छीच्या आतमध्ये आपले सर्व मसाले शिरतील. आता मी हाताच्या साहाय्याने पुन्हा एकदा व्यवस्थित असं लावून घेणार आहे. आता ही मच्छी 15 मिनिटं मी ठेवून घेणार आहे. एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टेचलेल्या मी लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला सुरमईचे एक एक पीस टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला जास्त मच्छी टाकायची नाही, म्हणजे आपली मच्छी व्यवस्थित अशी फ्राय होते. तर साधारण मी यामध्ये 6 पीस टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता, आता एका बाजूने मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने फ्राय करण्यासाठी पलटवून घेणार आहे. साधारण एक साईडून फ्राय व्हायला 5 ते 7 मिनिटं लागतात. ही प्रोसेस आपल्याला मंद गॅसवर करायची आहे, म्हणजे आपली मच्छी करपतसुद्धा नाही आणि खरपूससुद्धा होते. तर आता तुम्ही पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता किती मस्त असं आलेलं आहे. तर दोन्ही साईडून आपण चांगली फ्राय करून घेणार आहोत. आता एका बाजूने आपण फ्राय करून घेतलेले आहे, आता दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली फ्राय करून घ्यायची आहे. जोपर्यंत आपली मच्छी कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, आपली मच्छी दोन्ही साईडून चांगली फ्राय झालेली आहे, एकदम कुरकुरीत सुद्धा झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती छान असा आलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम मस्त अशी झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. एकदम टेक्स्चर पाहू शकता, मस्त असा आलेला आहे. Thank you.